नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. SBI क्लर्कची मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 5000+ मित्रांनो वॅकन्सीज या ठिकाणी निघालेल्या आहेत. तर नक्कीच अप्लाय करायचं आहे. कोण अप्लाय करू शकतो, कॅटेगरी वाईज जागा किती निघालेल्या आहेत, त्याचबरोबर एज लिमिट किती असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, परीक्षेचं माध्यम काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहेत, चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, आजची जी जॉब अपडेट आहे ती आहे state bank of India SBI बँकेकडनं मित्रांनो जागा निघालेली आहे. 5000+ या ठिकाणी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. फक्त तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे मित्रांनो. तर कोणती पोस्ट आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता recruitment of junior associate customer support and sales या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. 6/8/2025 पासून ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत. 26/8/2025 फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या ज्या टोटल जागा निघालेल्या आहेत त्या किती आहेत, 5180 पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. प्रत्येक स्टेट वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. तर आता आपल्याला महाराष्ट्रासाठी बघायचे आहे, तर महाराष्ट्रासाठी तुम्ही जागा बघू शकता 486 जागा या फक्त महाराष्ट्रासाठी या ठिकाणी दिलेल्या आहेत. कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एज लिमिट किती असणार आहे, 20 ते 28 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. OBC कॅटेगरीमध्ये असाल तर 3 वर्ष रिलॅक्सेशन दिलेलं आहे. SC/ST कॅटेगरीमध्ये असाल तर 5 वर्ष, PWBD category, general EWS category 10 वर्ष, PWBD OBC category 13 वर्ष, PWBD SC/ST category 15 वर्ष या ठिकाणी एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, तर प्रिलिमिनरी एक्झाम घेतली जाणार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी मेन एक्झाम सुद्धा घेतली जाणार आहे. परीक्षेचं माध्यम तुम्ही या ठिकाणी बघू शकता, इंग्लिश, मराठी या ठिकाणी दिलेला आहे. हिंदी लँग्वेज मध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहे, तर मराठी भाषेमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी एक्झाम देऊ शकणार आहात मित्रांनो. तर प्रिलिमिनरी एक्झामचं पॅटर्न काय असणार आहे, तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, इंग्लिश लँग्वेज सब्जेक्ट आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी, रिझनिंग ॲबिलिटी असे 100 प्रश्न 100 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहे. 1 तासाचा पेपर असणार आहे, 1/4 या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे.
त्यानंतर मेन एक्झाममध्ये सब्जेक्ट बघू शकता, general finance awareness, general English, quantitative aptitude, reasoning ability आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूड असे या ठिकाणी पेपर असणार आहे. 190 प्रश्न तुम्हाला 200 मार्क्स या ठिकाणी वेळ 200 मार्क्स या ठिकाणी दिलेले आहेत. 2 तास 40 मिनिटं या ठिकाणी वेळ दिलेली आहे. ॲप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे? तर SC, ST, PwBD, ex serviceman आणि DXS यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फीस आकारलेली नाहीये. त्याचबरोबर जनरल, OBC, EWS कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर 750 रुपये या ठिकाणी ॲप्लिकेशन फीस आकारलेली आहे. महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर कुठे असणार आहेत? तर अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Raigad, Sangli, Satara, Solapur हे एक्झाम सेंटर असणार आहे प्रिलिमिनरी आणि मेन एक्झामचे.